वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या गजाननाच्या चरणी, गणपतीच्या चरणी रिद्धी सिद्धिदायक जो सुख करता आहे, दुःख हरता आहे आणि करता करविता आहे आणि स्त्री शक्तीमध्ये एक आत्मभान, एक आत्मशक्ती, आत्मसामर्थ्य जागृत करणारा असा आहे तो देवता, बुद्धीचा देवता, चौसष्ट कला चौदा विद्यांचा देवता. तो देवता त्या स्त्री शक्तीमध्ये म्हणतो की स्त्री सुखाचा सागर. आताच मुंडेताईंनी सांगितलं, ज्या एक पात्री करतात सरस्वतीची आराधना करतात, हे मंच सरस्वतीचा आराधना करणार आहे. जेव्हा इथे कला देवता, बुद्धी देवता, रंग देवता जेव्हा प्रसन्न केव्हा होते, जेव्हा आपण सरस्वतीची आराधना करतो मैत्रिणी. आणि तो देवता म्हणतोय की स्त्री सुखाचा सागर, स्त्री प्रेमाचे आगर, स्त्री करुणेचे अंबर, स्त्री स्वर्ग सुखाचे द्वार. अहो स्त्री देवाचाही देव, स्त्री निस्वार्थ भाव. तू अहिल्या, तू कौसल्या, तू मानिनी, तू कामिनी, तू कुंती, तू मंदोदरी, तू अवघ्या विश्वाची जननी. प्रत्येक नमस्कार तुलाच करणार, तुझ्याच आशीर्वादाने चालत राहणार. अहो ब्रह्मा विष्णू महेश जोडी तुला हात, कारण तुझ्यामुळेच झाले हे विश्व साकारात. आणि उभे आहेत दिमाखात. आपण स्वतःला कमजोर समजू नये हे मुंडेताईंनी सांगितलं, पण ते का कमजोर समजू नये? कारण की एक सुंदर अशी गझल आहे बघा. अगर तुम भी नहीं हमसे तो हम भी नहीं तुमसे, कोई शिकवा नहीं तुमसे, कोई गम भी नहीं तुमसे. प्रत्येक स्त्री काय विचार करते, ती दुबळी नाहीये, पती जरी नसला तरी तो स्वाभिमानी आहे. अहो मी एक महिला आहे, परंतु मी त्याच्या आधी काय आहे, माणूस आहे. म्हणून ती म्हणतीये, अगर तुम भी नहीं हमसे तो हम भी नहीं तुमसे, कोई शिकवा नहीं तुमसे, कोई गम भी नहीं तुमसे. हुनर से अपने कद को खुद बढ़ाना जानते हैं हम, ज्यादा तो नहीं तुमसे, मगर कम भी नहीं तुमसे. ज्यादा तो नहीं तुमसे, मगर कम भी नहीं तुमसे. सख्यानो, एक प्रिन्सिपल आपण प्रत्येकीने घेतलं पाहिजे या जगामध्ये ना. Nothing is impossible in this world, because impossible word itself means I am possible. आयुष्य खूप छान आहे सख्यांनो, थोडंसं लहान आहे. अहो, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे कवेत, हे विश्व महान आहे. जीवनामध्ये किती सुख आलं, किती दुःख आलं, तरी ह्या उंच असणाऱ्या पाण्याला जेव्हा धबधब्यावरनं पडायचं असतं ना, तेव्हा ते कुठनं पडायचं असतं? उंचावरूनच पडायचं असतं. आपल्या मनामध्ये जर सामर्थ्य असेल, आपल्या मनामध्ये जर शक्ती असेल, चिकाटी असेल, आपली नियत चांगली असेल, तर आपण या जगामध्ये कुठलेही क्षेत्र पादाक्रांत करू शकतो. अहो, घे उंच उंच भरारी अवनी, पादाक्रांत ही कर सारी अवनी, असं सावित्रीबाईंनी सांगितलंय. आणि ह्या सगळ्या हा मंच बसलाय, तुम्ही बसलाय, मी बसलीये, त्या सावित्री देवीची कृपा होती, त्या चंदनबालाची कृपा होती, त्या अहिल्या देवीची कृपा होती, म्हणून आपण ह्या हृदयीचं त्या हृदयी व्यक्त करू शकतोय भाव. प्रत्येक स्त्रीने आपल्या मनाला जपलं पाहिजे, कारण की म्हणतो मन कशा कशाचं मिश्रण, साऱ्या भावनांचं संमिश्रण. क्षणात हसतं, क्षणात रुसतं, निमिषात बदलतं एक मन. मनात चालते प्रचंड खळबळ, कसले कसले ताणतणाव, जाणवत राहतं दडपण, आणि त्यातूनच होतं नैराश्याला स्नेहभर आमंत्रण, डिप्रेशनला स्नेहभर आमंत्रण. म्हणून प्रत्येक महिलेने डॉक्टर म्हणून सांगते, एक महिला प्रबोधनकार म्हणून सांगते, कीर्तनकार म्हणून सांगते, प्रवचनकार म्हणून सांगते, एक वक्ता म्हणून सांगते, त्या सावित्रीची पुत्री म्हणून सांगते आणि सरस्वतीची आराधना म्हणून करून सांगते की नेहमी लक्ष्मी आणि सरस्वती दोन बहिणी आहेत सख्यांनो. आपण लक्ष्मीच्या मागे धावतोय, परंतु आपण त्याचबरोबर सरस्वतीची आराधना केली. लक्ष्मी चंचल असते, लक्ष्मी उभी असते, कधी येईल कधी जाईल तिचा भरोसा नसतो, परंतु सावित्री सरस्वती माता ही बसलेली असते, तेव्हा सरस्वती आली की लक्ष्मी आपसूक येते. त्यामुळे कधीही आपल्या जीवनामध्ये वाचाल तर वाचाल, प्रत्येकाने वाचनाचा छंद लावा, त्याच्याशिवाय आपला सच्चा मित्र कुठला नाहीये, लक्षात ठेवा. प्रत्येक बाईने, प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने दिवसातून एक पान तरी वाचलंच पाहिजे, आपला पण घेतलाच पाहिजे, कारण की त्याशिवाय आपला चांगला दोस्त नाहीये, That is our best friend in our life. प्रत्येकाने त्याची मैत्री करा. आपण मोबाईलवर स्क्रीन ॲडिक्ट झालोय. माझ्याकडे फक्त पाच मिनिटं, शेवटचा एक मिनिट उरलाय. आपण स्क्रीन ॲडिक्ट झालोय, आपण जास्तीत जास्त वेळ त्याला देतोय. प्रत्येकीने आपल्या मनाला जे आवडतं ते नक्की काम करा. आपण स्त्रिया आहोत, आपण ब्युटी पार्लरची व्हिजिट केलीच पाहिजे. आपलं सौंदर्य हे आपला हक्क आहे, आपण चांगलं दिसलंच पाहिजे. गोरं दिसणं, काळं दिसणं हे महत्वाचं नाही, ते आपल्या हातात नाहीये. देवानं आपल्याला जे रूप दिलेलं आहे, आपण आपल्या त्या रूपाला कसं निखारायचं ते कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आपल्या मनासारखी गोष्ट करा. मला वाटतंय झोपायचंय, झोपा. मला वाटतंय व्यायाम करायचा आहे, नक्की व्यायाम करा. कारण की तुमचा आहार, विहार, निहार आणि निद्रा, तुमची लाईफस्टाईल, तुमचं स्वतःचं मन फ्रेश करणं ही तुमची सर्व आयुष्याची दोरी ठरवत असते. त्यामुळे या संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकीने मनामध्ये एक ठरवा की मला माझ्या मनासारखं जगताच आलं पाहिजे. कारण की इतके दिवस पतीची होते, मुलांची होते, घरच्यांची होते, आता कुठे मी माझी होऊ लागलेले आहे आणि माझं आयुष्य मी समजू लागलेली आहे. अशा स्त्री शक्तीसाठी खूप खूप आपल्याला स्त्रियांचा जन्म मिळालेला आहे. ही खूप महत्वाची, अभिमानाची, स्वाभिमानाची गोष्ट आहे. म्हणून जाता जाता फक्त एवढंच सांगू शकते आणि सांगू इच्छिते सख्यांनो की पीने को हर बार प्यास चाहिए, उड़ने को हर बार नया आकाश चाहिए, अतीत के स्मृति में कभी जिया नहीं जाता, जीने को हर बार एक नया विश्वास चाहिए. आणि ह्याच विश्वासाचं दुसरं नाव आहे महिला शक्ती आणि नारी शक्ती, क्योंकि नारी घर की शान है, नारी समाज की आन है. अगर नारी ना होती ना तो ना होते ये राम कृष्ण भगवान. इसलिए रिस्पेक्ट योरसेल्फ. आपण स्वतःला रिस्पेक्ट दिला तर लोक आपल्याला रिस्पेक्ट देतील. आपण स्वतःकडे लक्ष दिलं तर लोक आपल्याकडे लक्ष देतील. आपण असं म्हणू शकत नाही तुम्ही मला रिस्पेक्ट द्या, तुम्ही माझ्याकडे बघा. तुमच्यामध्ये कॅलिबर आहे, प्रत्येक महिलेमध्ये वेगळं वेगळं कॅलिबर आहे, फक्त ती ओळखण्याची गरज आहे आणि त्यावर साधना करण्याची गरज आहे. पुनश्च ज्यांच्या माध्यमातून मी इथे आले, माननीय सुमनताई, माननीय मुंडेताई, माननीय सुनीताताई आणि फिरोजजींनी इतकं सुंदर आपली स्वतःची कला जोपासलेली आहे. या जगामध्ये त्यांनी एवढं गुरुला मी बघत होते की त्यांच्या प्रत्येक तना मनामध्ये एक गुरुभक्ती आहे, एक गुरुसाठी केलेली साधना आहे. कारण की म्हटलं जातं की साधना इंसान को महान बना देती है, साधना इंसान को पुण्यवान बना देती है. पूजा पाता है हर इंसान साधना से, साधना इंसान को यश के शिखर तक पहुंचा देती है. खूप खूप धन्यवाद. पुनश्च आपल्या सर्वांना या माझ्या हृदयाचे भाव तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवता आले आणि मी सगळ्यात धन्यवाद देऊ इच्छिते माननीय आढाव काका यांना. अगदी लहानपणापासून आम्ही बघतोय त्यांना सुंदर अशा प्रचार प्रसाराच्या माध्यमातून लाखो करोडो लोकांपर्यंत हा असणारा हा छोटेखानी कार्यक्रम पर्यंत सुद्धा पोहोचवण्याचं काम हे पत्रकार बंधू करतायत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. खूप खूप धन्यवाद. आणि निर्भया सामाजिक संस्था संस्थेसाठी मी खूप खूप आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद. भारत माता की भारत. आणि मला ठणकावून आवाज हवाय, कीर्तनकार आहे ना तर जयकार ठणकावून झालाच पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा. खूप खूप धन्यवाद.